खडतर परिस्थितीत अभ्यासाच्या मेहनतीनं, जिद्दीनं मिळवलं दीपकनं यश. नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय करिअर अकॅडमीचा विद्यार्थी दिपक हांडे याची कारागृह विभागात वरिष्ठ लिपिकपदी निवड झाली आहे. त्याबद्दल त्याचा सत्कार शिक्षक दिनी संगमनेर कार्यालय ध्येय येथे ध्येय करिअर अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeya संपादक लहानू सदगीर यांनी केला. आजपर्यंत ध्येय करिअर अकॅडमीच्या माध्यमातून दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची निवड विविध पदांवर झाली आहे. अहमदनगर येथे एक जानेवारी दोन हजार दहामध्ये ध्येय करिअर अकॅडमी सुरुवात झाली. त्यानंतर संगमनेर येथे पंधरा सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी संगमनेर येथे ध्येय करिअर अकॅडमीची शाखा सुरू झाली. संगमनेरमध्ये ध्येय करिअर अकॅडमी अनेक पोलीस घडविण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. लवकरच ध्येय करिअर अकॅडमी नोकरी आणि व्यवसायासाठी प्लॅन बी वर ट्रेनिंग सुरू करणार आहे. राज्यातील बेरोजगारी कमी व्हावी, येथील तरुणांना चांगल्या दर्जाच्या नोकरी किंवा उद्योग उभा करण्यासाठी ध्येय करिअर अकॅडमी प्रशिक्षण वर्ग सुरू करत आहे.